आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. मी नेहा कांबळे, राहणारी देवगड. मला खरं तर व्हिडिओ युट्यूबवर मिळाला तुमचा. मी व्हिडिओ वाचले 2-3 वेळा तरी, असं 2-3 व्हिडिओ असे बघितले आणि मला असं खूप छान वाटलं ऐकून एकदम. तुमचं ते प्रबोधन इतकं सुंदर होतं ना, आणि ते मराठीतून होतं, त्याच्यामुळे मी एकदम ओढली गेली. मी ते असं सारखं बघून बघून असं मला वाटत होतं की मी जॉईन होते, जॉईन होते. रेकी हा विषय नेमका काय आहे हे माहित नव्हतं, पण मी मुलांना सांगितलं की मला इथे जॉईन व्हायचंय, यांचा कोर्स आहे आणि हे मेडिटेशन घेतात आणि मेडिटेशनद्वारे आजार बरे करतात. तर मी म्हटलं इथे जॉईन होते. तर मुलांचा आधी नकारच होता. नंतर मी त्यांना सारखी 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 सांगितलं की नाही, मला इथे जॉईन व्हायचंय, मी हो का, कारण मला मोबाईल मधलं फारसं काही कळत नव्हतं. मग त्यांनी मला होकार दिलं, मम्मी तुला जर बरं वाटत असेल तर तू कर. मी म्हटलं चालेल, करते. मग नंतर मग मी तुम्हाला कॉल केला. कॉल केल्यावर तुम्ही मला बोललात की रविवारच्या सेशनला जॉईन व्हा आणि नंतर तुम्ही हे करा, ग्रुपला ऍड व्हा. मग मी तसंच केलं. मग रेखीत आल्यावर मला आधी प्रथमतः ते अभ्यासक्रम काय आहे किंवा काहीच माहित नव्हतं. First degree, second degree, third डिग्रीला ऍडमिशन घेतलं. फर्स्ट डिग्रीचं अटेनमेंट झालं तेव्हाच मला फरक पडलं. मी तर खरं म्हणजे जास्त विचार करायची, अति प्रमाणात विचार करायची आणि ते विचार करून करून म्हणजे मी अशी झाली होती की माझा कुठे लक्षच लागत नव्हता. कामं वगैरे करायची पण ती म्हणजे मनच माझं ते स्थिर नव्हतं कामं वगैरे करण्यामध्ये. असं झालं. त्यानंतर मग मला बरं वाटलं, फ्रेश. म्हणजे मी झोपली ना तरी मला असं जाग आली की मला तेच विचार असे लक्षात यायचे. मला वाटायचं मी झोपली आहे की झोपली नाही असं मला वाटायचं. मला ते रेखीमध्ये गेल्यावरती फर्स्ट एक ह्याच डिग्रीचं अटोनमेंट घेतल्यावर मला लगेचच फरक पडला. म्हणजे माझे विचार जे होते ना ते थांबले. त्यानंतर माझे ते विचारच कधी ना नाहीसे झाले. मी झोपायला वगैरे व्यवस्थित लागली. झोपायची मी भरपूर, पण ती जाग्या अवस्थेतच असायची. मला खरंच ते काही कळत नव्हतं की काय करायचं त्यावर. मी कोणत्याही दवाखान्यात वगैरे गेली नव्हती. तुमचा जेव्हा व्हिडिओ पाहिला तर म्हटलं डॉक्टरकडे जाण्यापेक्षा हे बरं आहे, मेडिटेशन करून आपले आजार बरं करणं असं. नंतर मग थर्ड डिग्री वगैरे केली आणि थोडं पैशांचा प्रॉब्लेम होता म्हणून मी तुम्हाला सांगितलं की मला हे ग्रँड मास्टरचं ऍडमिशन घ्यायचं नाहीये.
नंतर मग ते गॅप पडला माझा तो. नंतर तुम्ही मला फोन केलात, माझं म्हणजे काय अडचण आहे हे तुम्ही मला विचारलात, मी तुम्हाला सांगितलं. तर तुम्ही मला बोललात की वा, पैशांचा काय प्रॉब्लेम तुमचा सॉल्ट होईल. तर मग मी जॉईन झाली. तर ग्रँड मास्टर मध्ये सुद्धा मला खूप फरक पडला, खूप म्हणजे खूप फरक पडला. म्हणजे मी अशी आनंदी राहायला लागली. आनंदी राहायची नाही म्हणजे असं तेवढ्यापुरती, दाखवण्यापुरती अशी आनंदी असायची, आनंदी राहायची नाही मी. आणि घरातून तसं काय मला सपोर्ट होता मिस्टरांचा वगैरे, त्यांना पण मी सांगितलेलं मी हे करणार आहे, पण त्यांना नेमकं माहित नव्हतं काय आहे. ते बोलले तुला काय करायचंय ते कर. म्हटलं मी चालेल. नंतर मग रेकी वगैरे मी दिली, आईला दिली रेकी. आईचं थोडं मानसिक हे होतं, म्हणजे असं आजार होता तिचा, आणि तिचे गोळ्या पण पूर्ण बंद होते. त्यामुळे तिची जी परिस्थिती होती ना ती खूप वेगळी होती आणि तिच्याकडे बघून मला खूप हे व्हायचं. मग ती माझ्याकडे आता आहे जवळजवळ 3 महिने आहे. तर तेव्हा तिला जे बघून मला व्हायचं ते आता तसं मला काही होत नाही. तिला मी रेखी दिली, आता ती खूप चांगली आहे. 3 महिने राहिली, आता ती खाते पिते, तब्येत पण तिची सुधारली आणि ती खूप चांगली आहे. आणि रेखी मी थर्ड डिग्रीला होती तेव्हा पावसाला दिलेली, म्हणजे थर्ड डिग्रीचं शक्तिपात व्हायचं होतं आणि खूप पाऊस होता, दिवसभर पाऊस होता आणि विजा कडकडत होते, लाईट पण पूर्ण गेली होती आणि माझे मेडिटेशन थोडे राहिले होते. मला असं खूप टेन्शन आलेलं की आता माझं शक्तिपात होतंय की नाही. मग मी रेखीला पावसाला हे केलं, रेखी दिली, विजांना वगैरे रेखी दिली आणि मी म्हटलं की मला उद्या शक्तिपात घ्यायचंय, माझे मेडिटेशन व्हायचे, लाईट येऊ दे, तू थांब बाबा पावसा. तर खरंच थांबला पाऊस. आणि नंतर मग मी मेडिटेशन केली, लाईट आली, मेडिटेशन केलं आणि दुसऱ्या दिवशी मी शक्तिपातही घेतला थर्ड डिग्रीचा. असे खूप म्हणजे असे छोटे छोटे असं म्हणजे जास्त मी रेखीचं हे केले नाही, प्रयोग केले नाही, पण छोटे छोटे केले.
खूप सुंदर.
आता ह्या महिन्यातच मी गावी जाणार होते. मी एकटी प्रवास कुठेच करत नाही, गावी जाणार होते आणि आमच्या गावी जायला एकच एसटी आहे सकाळची 8ची, आणि मला ती चुकली होती. मी ठरवलं की आता दुसऱ्या एसटीने जायचं अर्ध्यापर्यंत, पण म्हटलं पुढे जायचं कसं, पुढे तर वाहनच नव्हतं ना जायला वगैरे. मग मी रेकी दिली स्वतःला. मी म्हटलं मला माझ्याच गावचा कोणीतरी माणूस मिळू दे त्या स्टॉपवर उतरल्यावरती आणि माझा पुढचा प्रवास व्यवस्थित होऊ दे. आणि तसंच झालं, एसटी थांबली, मी उतरले आणि समोरच माझ्या आमच्या गावातला एक आत्तेभाऊ दिसला. त्याला मी म्हटलं मला घरी जायचंय, तर माझी व्यवस्था कर पुढे जायची. मग त्याने बोलले थांब थांब बाय, तुझं काय झालं? मी म्हटलं मला गाडी चुकली, आता मी पुढे जाऊ कशी येऊ?
नंतर मग त्याने मग असं त्याच्या ओळखीचा एक माणूस मिळाला, टू व्हीलर जाणारी. त्या टू व्हीलरवर मला बसवलं त्यांनी आणि बोललं, अर्ध्यावर त्यांनी मला उतरवलं, अर्ध्या स्टॉपवर, आणि जवळजवळ अर्ध्या तासचं अंतर होतं. तिथून मी बिंदास चालत गेली घरी. मला असं भीती वगैरे काही वाटली नाही. एवढ्या वर्षामध्ये मी एकटा कधी प्रवास करत नाही, एसटीने आणि मुलं सोबत असतातच. एकटी अशी बिंदासपणे मी कुठे जातच नव्हती. तर मी आपलं सारखी जाताना असं सकाळची वेळ होती आणि छान रमत गमत, आणि आमच्याकडे असं आहे की तिथे घरं वगैरे आजूबाजूला नाही, जंगल आहे दोन्ही साईडने आणि रोड आहे, आणि तिथून प्रवास करायचा होता मला. पण भीती अजिबात वाटली नाही. मी रेकीला आकाशाकडे बघत होते आणि रेकीला धन्यवाद देत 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 मी गेली, अर्ध्या तासात गेली घरी. आणि खूप छान झाला दिवस.
हा, माहेर माहेर की सासर तुमचं?
सासर. सासर.
अच्छा, कोणतं गाव आहे?
आरे म्हणून आहे, पण ते खूप आत आहे, खेडेगाव आहे. तिकडे एसट्या वगैरे जात नाही, छोट्या छोट्या गाड्या जात आणि जंगल आहे, पुरं जंगल आहे, पुरं जंगल आहे.
हं,
पण मी तो रेकीच्या माध्यमात गेल्यामुळे मी असं धीर केला की जायचं आपण, असं अडून राहायचं नाही कोणत्या गोष्टीसाठी.
खूप सुंदर. खूप छान. ऊर्जा संरक्षण करते, ऊर्जा आपल्याला ऊर्जामय करते, स्वतःची हिंमत वाढवते.
हो.
खूप छान.
हो. आणि एक गृहिणी म्हटलं की गृहिणींना कसं काही अनुभव नसतात. गृहिणी ही घरातच असते, स्वतःचा जास्त न विचार करता ती दुसऱ्यांचा विचार करत असते, कामातच व्यापलेली असते. त्यामुळे गृहिणीकडे एक वेगळं असतं दृष्टिकोन बघण्याचा सुद्धा लोकांचा, की काय करणार आहे ही.
बरोबर. हं.
तर तुमच्या माध्यमातून गृहिणींसाठी सुद्धा एक खूप छान आहे हे रेकी शिकणं म्हणजे, कारण गृहिणी सतत विचार करत असते बारीक सारीक गोष्टींचा, पण जी असते ना गृहिणी खरी, तिच्याकडे लक्ष नसतो काही. तर कालचाच माझा अनुभव घ्या. काल मला खूप त्रास होत होता पाळीचा. खरं तर मी रेकीत आल्यापासून मला पाळीचा त्रास झालाच नव्हता, अजिबात झाला नव्हता. पण तो काल अचानक मला खूप त्रास झाला. एक दिवस मी रेकी नाही मागितली, दुसऱ्या दिवशी मला असहाय्य झालं, खूप असहाय्य झालं आणि मी रेकी मागितली ग्रुपवर. म्हणजे ग्रुपची पण काय एनर्जी असते हे खूप त्यातून मला कळलं. ग्रुपवर मी एनर्जी मागितली, मला ते दिली सर्वांनी आणि 10 मिनिटातच मला बरं वाटलं. म्हणजे खूप माझ्या पोटात दुखत होतं, पाय ओळत होते, कंबर, आणि मला असं कळा जात होत्या डोक्यात, मला सहनच होत नव्हत्या. मला असं ना रडायलाच आलं की म्हणजे घरात जाऊन समजा असं जर असतं कोण माणूस, तर कोणी मला म्हटलं नसतं की तू दवाखान्यात जा, तुझं दुखतंय किंवा तू आराम कर, असं कोणीच म्हटलं नसतं. ते जरा जरा झोपून ती कामं करावीच लागली असती. पण मला असं खूप असं भारी वाटलं, एकदम रडायला सुद्धा आलेलं की मी रेकी जॉईन केली म्हणून मला किती उपयोग पडलाय रेकीचा.
की मी हक्काने मागू शकले रेकी सर्वांकडे आणि मला लगेचच बरं वाटलं, मी पुन्हा काम करू शकले. आणि हो, मी आता म्हणजे पहिले असं खूप बसून राहायची वगैरे, युट्यूबवर असायची, म्हणजे इतर गोष्टी वगैरे बघायची, पण मला कुठे जॉईन व्हायची अशी हिंमत झाली नव्हती. पण तुमचा व्हिडिओ बघून, तुमचं ते प्रबोधन बघून एकदम असं, आणि प्रत्येक मराठीतून सांगितलं तुम्ही, त्यामुळे मला असं खूप असं तुमच्याकडे जॉईन व्हावं असं वाटत होतं आणि मी जॉईन झाली तुमच्याकडे.
<laughs> खूप छान नेहा.
खूप म्हणजे रेकीचं खूप छान आहे. म्हणजे मला विरोध पण झाले रेकीमध्ये आले तर, आणि भरपूर अडचणी आले, खूप अडचणी आले असं. मग ते केव्हा केव्हा सेशन मला जॉईन करता नाही आलं तर मला खूप असं तळमळी सुटायची की माझं सेशन चुकलंय, माझं सेशन चुकलंय. घरातल्यांना मी पहिल्यांदा कोणाला सांगितलं नव्हतं मी काय करते ती. आता मी सगळ्यांना सांगितलं की मी रेकी शिकते आणि हे मेडिटेशनद्वारे तुम्ही सुद्धा जॉईन व्हा, आजार बरे होऊ शकतात असं. औषध गोळ्या हे औषध असतातच, पण ते काय असतं की औषध गोळ्या न खाता आरोग्य उत्तम ठेवावं हे सुद्धा आपल्यावरती असतं. गोळ्या पण खाऊन खाऊन माणूस किती कंटाळत असतो हे समोर बघतच असतो आपण प्रत्येक रुग्ण. त्यामुळे रेकी हे खूप छान आहे. आता असं मेडिटेशन एक जरी चुकलं तरी असं खूप हे वाटतं की करायला पाहिजे, मेडिटेशन करायला पाहिजे, असं चुकवावं असं वाटत नाही मेडिटेशन.
खूप छान, खूप मस्त. तुम्ही दररोज
आणि मला ग्रँड मास्टर पर्यंत पोचायला तुम्ही खूप ऊर्जा पुरवलात, त्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. नाहीतर मी खूप मिस करणार होते, कारण ग्रँड मास्टरचा अभ्यासक्रम इतका, ते ज्ञान कुठेच मिळणार नाही ग्रँड मास्टरचं. त्यामध्ये इतकं छान आहे ना की खरंच माणसाला म्हणजे आजारपण सुद्धा येणार नाही, इतकं छान आहे. ऐकूनच खूप भारी वाटतं, तुमचे प्रत्येक सेशन ऐकूनच बरं वाटतं.
खूप छान नेहा, खूप मस्त. <laughs> सेशन मध्ये न बोलणाऱ्या नेहा एवढं ग्रहण करत आहेत.
हो, मला खूप भीती वाटायची, कसं मॅडमना फोन करू. फर्स्ट टायमिंगला म्हणजे असं खूप घाबरली होती, फोन करताना सुद्धा खूप घाबरली होती की कसा फोन करू, कसा फोन करू, असं खूप वेळा विचार करून करून मी फोन केला होता. आणि बोलताना सुद्धा मी घाबरायची, एवढं काय मला असं हे होत नव्हतं. पण आता मला खूप बिनधास्त वाटतं, खूप मोकळं वाटतं. उलट आता आमचे सेशन बंद झाले तर खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय, असं मोकळं, तुमचा आवाज खणखणीत घरात घुमत नाही, त्यामुळे आम्ही खूप मिस करतो तुम्हाला.
तेच ना, ती नेहा आणि ही नेहा ज्याला म्हणावी ती खरी रिव्हर्स जर्नी नेहा तुम्ही केली आहे. काय सांगू मी, जो जो अगदी खरं मला पण भरून येत आहे की मी जे जे काही शिकवलं, जे जे सेशन मध्ये घेतलं, ते ते सगळं तेथे नाही बोललात तुम्ही, पण तुम्ही ते प्रत्येक गोष्ट स्वतःमध्ये अंगीकारली.
हो. सेशन मध्ये मी बोलत नव्हती, इतर लोक बोलताना पण खूप आनंद होत होता असं, त्यामुळे मी काही बोलत नव्हती. पण मला खरंच खूप छान वाटतं एकदम रेखीमध्ये आल्यावरती. खरं तर रेखीचा अभ्यास मला जमेल की नाही जमेल, जमेल की नाही जमेल असं मला खूप वाटत होतं, पण नाही, तुम्ही ते खूप ऊर्जा पुरवून जमवून घेतलं, समजून घेतलात तुम्ही खूप. म्हणजे तुमच्याकडे असं हे नाहीये की मतभेद तर मुळीच नाहीये तुमच्याकडे. आणि मागे तर एकदा तुमच्याकडे जॉईन झालं की त्याला मागे राहायला तुम्ही देत नाही, त्याला तुम्ही प्रोत्साहन देऊन त्याला जॉईन करून तुम्ही त्याला पुढे घेऊन जाते, मागे राहू नका म्हणून सांगताय तुम्ही. हे खूप तुमचं हे आहे, मोलाचं आहे. आणि तुमच्या इतकं ज्ञान खरंच मी आजपर्यंत कुठेच ऐकलं नव्हतं, कुठेच म्हणजे कुठेच नाही. कार्यक्रमांना वगैरे जाते पण असं ज्ञान कुठे मिळणारच नाही.
<laughs> खरं तर हे जग म्हणजे ज्ञानाचं भंडार आहे.
<laughs>
ओके, आपण काय यामधलं किती घेतलं हे काय माहिती, त्या ब्रह्मांडाने आपल्या हिशावर किती टाकलं आहे.
हो.
आहे ना, थोडंसंच आपल्याला भेटलेलं आहे, त्याचा आपण वापर करतो.
मी तर हो, मी तर क्षणाक्षणाला रडत असायची. मला जरा कोणी काही बोललं तरी मला वाईट वाटायचं, किंवा आमच्या घरात सवय होती की मला असं चिडवायचं, मग मला राग यायचा, खूप राग यायचा. पण आता रागावर पण खूप कंट्रोल झालंय, राग मी नाही करत. आणि खरं सांगू तुम्हाला की माझा मूळ स्वभाव आहे ना, तो तुम्ही मला परत मिळवून दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण माझा स्वभाव खूप वेगळा आहे आणि कोणाला माहित नाही. मी कधीच कोणावर रागवत नसायची, कधीच कोणावर चिडत नसायची. पण हल्ली काही वर्षांमध्ये मी खूप चिडाचिड करत होती, राग करत होती, खूप राग करत होती.
खरंच आहे. याला म्हणतो ना आपण मग रिव्हर्स जर्नी. ती पहिली नेहा मिळाली का परत?
हो, मला माहित आहे मी कशी होती, माझा स्वभाव कसा आहे. मी खूप आनंदी होती. आणि खरं सांगायचं तर मी आता बरेच वर्ष म्हणजे लोकांसोबत राहत नाही. की एक गोष्ट घडली आयुष्यात, पण मला असं वाटत होतं की लोक म्हणजे काय, लोकांशी नाही राहायचं. पण आता मला असं खूप वाटतं की लोकांमध्ये मिक्स व्हायला पाहिजे. पहिले मी मिक्स व्हायची, म्हणजे माझं घर भरलेलं असायचं लोकांना. नंतर नंतर काही असं एका चाळीच्या ठिकाणी मी राहायला गेली, तिथे मला खूप वेगळे अनुभव आले. आणि मी असं पत्करलं होतं की एकटं राहिलेलं बरं, पण असं नको, असं काही गोष्टी मला पटत नव्हत्या, त्यामुळे मी एकटी राहायची. मी मिक्स कोणामध्ये व्हायची नाही. पण आता मला असं रेखी परिवार मिळालाय, खूप मला आनंद होतोय. सर्वजण खूप छान आहेत रेखी परिवार मधले, सर्व खूप छान आहेत. कोणालाच असं नाही की नाव ठेवावं, असं कोणच नाहीये.
खूप छान. खूप मस्त, खूप मस्त. नेहा, आता तुम्ही शेगावला पण आले ना एवढ्या लांबवरून?
हो, शेगावला आले. तेही तुम्हाला सांगते की एवढ्या वर्षामध्ये फर्स्ट एवढा लांबचा प्रवास केला आम्ही.
देवगडवरून पुणे.
देवगडवरून नाही, मुंबईवरून शेगाव. म्हणजे माझ्या
मग मुंबई आणि देवगड किती लांब आहे?
देवगड खूप आहे, म्हणजे इथून आम्ही संध्याकाळी बसलो तर दुसऱ्या दिवशी सकाळी पोहोचतो 6-7 ला.
बापरे! <laughs> खूप लांबून आला.
एक दिवस लागतो. हो. आणि मी प्रवास तर करतच नाही, येऊन जाऊन मी देवगड आणि माझं घर ह्या दोनच ठिकाणी मी एवढ्या वर्षात प्रवास केलाय. बाकी कोणत्याही गावांमध्ये मी प्रवास केलेला नाही. फर्स्ट टाइम मी एवढा लांबचा प्रवास केला आणि मला काहीच त्रास झाला नव्हता. एवढी ऊर्जा होती. मिस्टरांना मी तयार केलं होतं. <laughs> मिस्टरांना मी शेगावच्या याला जाई कार्यक्रमाला जाईपर्यंत त्यांना माहित नव्हतं काय आहे. तिथे त्यांना गेल्यावर माहित असायला हवं, तेव्हा मी त्यांना थोडी कल्पना दिली, त्यांना तयार केलं. ते पण उत्साहित झाले की जाऊया. सुट्टी काढली त्यांनी, 8 दिवसाची सुट्टी काढली आणि पहिल्यांदा आमच्या दोघांचा एकत्र एवढा लांबचा प्रवास झाला होता. <laughs> आणि खूप म्हणजे तिथे गेल्यावर इतकं भारी वाटलं ना की तुम्ही असं परकेपणा असं दाखवलात नाही, खूप आपल्याशी म्हणजे आपलीच माणसं आहेत. सरांनी तर तिथे शेवगावच्या स्टेशनला उतरल्यावरती इतकी व्यवस्था केली ना गाड्यांची वगैरे, खूप व्यवस्था केली आणि खूप छान काळजी घेतली त्याने प्रत्येक माणसांची. त्या सरांना आणि ज्ञानेशला सुद्धा खूप खूप धन्यवाद, कारण त्याचे आभारच मानायचे राहिलेले. सरांचे सुद्धा खूप आभार मानायचे राहिले.
तुम्ही लोक वेगळे थोडे ना होते.
आणि खूप
वेगळे वाटलं नाही म्हणजे काय, आपण परिवार आहो ना, आहे की नाही?
नाही, परिवार, हो, परिवार एकच असं.
आपण आपला एक परिवार आहो आणि आपण एकमेकांसाठी आहोत, आहे ना?
हो, हो, हो,
मी अगोदरच सांगितलं होतं, असे या, असे हक्काने या ना की माहेरी आलेले आहेत, असे गाजवा ना की माहेरी आले आहेत.
हो. खरंच तसंच वाटतं की माहेरच आहे आमचं <laughs> असं वाटलं होतं.
<laughs>
आणि इतकी ऊर्जा होती ना मॅडम, खरं सांगू, एवढा प्रवास केला ना अजिबात थकल्यासारखं वाटलं नव्हतं. उलट आमच्या हद्दीत, आमच्या सीमेमध्ये आले ना तेव्हा मला वेगळी एनर्जी लगेच जाणवली.
तिथली जी ऊर्जा होती आणि तिथलं जे हे होतं ना, की एवढं चालणं वगैरे असं, आणि इतका डेली म्हणजे किती फास्ट आम्ही प्रवास केला.
<laughs>
18 तारीखला इथून निघालो, लगेच आम्ही 19ला तिथून निघालो. तिथे 2 दिवस थांबलो आणि लगेच पुन्हा जो प्रवास आमचा 2 दिवसाचा झाला इकडे येईपर्यंत. तोपर्यंत म्हणजे त्रासच काही झाला नाही मला सुद्धा आणि त्यांना सुद्धा. मिस्टर सुद्धा म्हणत होते की काय आहे बाबा ऊर्जा खूप, म्हणजे असं काही असं थकावा म्हणजे थकावा वगैरे असं जाणवलं नाही.
खूप सुंदर.
आणि तुम्ही सारखे बोलत होता थंडी आहे थंडी आहे. मला तर थंडी बिलकुल, मी एक वेळ गरमीत राहू शकते पण मला थंडी बिलकुल हे होत नाही. पण मी मनाचा निश्चयच केला होता, मला खूप इच्छा झाली होती तुम्हाला भेटायची. माझी इच्छाच होती की मॅडमकडे जाईन मी भेटेन असं. पण मग प्रत्यक्ष भेट झाली, खूप धन्यवाद. आणि ती संधी दिलात तुम्ही कार्यक्रमाला येण्याची, त्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. ब्रह्मांडाचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि खूप झाला, छान झालाय कार्यक्रम.
अरे तुम्ही एवढा छान ऊर्जावान आहात आणि म्हणून तुमच्यासाठी तो कार्यक्रम अशा प्रकारे अरेंज केलेला आहे ना.
हो, मला
<chuckles> तुमची गैरसोय होऊ नये हेच आमचं सगळ्यांचं उद्दिष्ट होतं.
थंडीचा मला अजिबात त्रास झाला नव्हता. जे म्हणजे मी थंड पाण्याची आंघोळ कधी करत नाही, तिथे मी थंड पाण्याची आंघोळ केली तरी मला थंडीचं काही नाही. तर थंडी जरा जरी असली तरी मी कुडकुडते, मला असं खूप त्रास होतो थंडीचा, मी नाही राहू असं. तर मला सारखं वाटत होतं की थंडी मला हे होईल की नाही, जमेल की नाही, असं मी म्हणायची पण मनात की थंडी कमी असायला हवी, आमचा कार्यक्रम असेल तेव्हा.
होती सर, होती, होती, होती. बरोबर 2 दिवस थंडी कमी होती. तुम्ही यायच्या 2 दिवस अगोदर थंडी खूप होती आणि बरोबर आपण पोहोचलो 20 आणि 21 बरोबर?
हो.
2 दिवस थंडी कमी होती, 22 ला पूर्ण कडाक्याची थंडी होती पुन्हा.
हो.
<chuckles> तुमच्यासाठी थंडी कमी झाली होती. युनिव्हर्सने तुमची मदत केली.
हो, खूप.
खूप छान. नेहा, खरंच सगळ्यांना आवडलं, मग तुमच्या मिस्टरांना सुद्धा आवडलं शेगाव कार्यक्रम.
हो हो, कारण एवढा लांबचा प्रवास म्हणजे आम्ही कधीच करू शकलो नसतो आयुष्यात.
खूप सुंदर.
ते एवढा लांबचा प्रवास आणि शेगाव बघणं सुद्धा आम्हाला कधीच शक्य झालं नसतं. ते रेकी मध्ये जॉईन झाल्यामुळे आम्हाला एवढं ते बघायला मिळालं, शेगाव बघायला.
नक्कीच. वारंवार अशा गोष्टी होत जातील. तुम्हाला आता एक विचार क्रिएट करा, सगळं जग फिरायचं आहे जोडीने. आणि खरं तर तुम्ही आला होता तेव्हा तुमच्या घरी सासरेबुवाची तब्येत खराब होती. ऊर्जेने त्यांची पण तब्येत ती <chuckles>
हो हो हो. हा, त्यांची तब्येत व्यवस्थित होती आणि जास्त काळजी मला आईची वाटली होती. ते मी सांगायला विसरली तुम्हाला.
हं.
मी आई ना माझ्या भावाकडे जायची नाही, तिला किती बोलले मी की तू जा त्याच्याकडे जाऊन राहा, ती ऐकायचीच नाही. मी रेकी दिली तिला आणि भावाला सुद्धा रेकी दिली.
तर खरंच भाऊ घरी आला आणि तिला घेऊन गेला आणि ती सुद्धा तयार झाली त्याच्याकडे जायला. आणि ती 4-5 दिवस तिथेच राहिली. जेव्हा मी तिकडनं इथे आली, देवगडला आली, तेव्हा ती दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आली.
<laughs> येस.
एवढी ऊर्जा म्हणजे खूप आहे, असं सांगता सुद्धा येणार नाही ऊर्जा म्हणजे काय आहे.
खरं आहे. खूप सुंदर. नेहा, तुमचा विश्वास या ऊर्जेवरचा, असेच मस्त मेडिटेशन करत राहा. तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडून आलेला आहे, असाच इतरांच्या आयुष्यामध्ये आणायला तुम्ही कारण व्हा आणि छान हिलिंग करा, छान निघा, प्रोफेशनली सुद्धा पुढे खूप चांगल्या प्रकारे निघू शकता. खूप सुंदर नेहा, स्वतःची रिव्हर्स जर्नी मला खूप आवडली.
हो.
मला ती नेहा नको होती जी घाबरत घाबरत एक फोन करायची. मी बोलल्यानंतर मला वाट बघावं लागायची नेहाची, कधी पुढचा शब्द निघतो नेहाचा, कधी पुढचा शब्द निघतो. हो ना नेहा?
हो हो, खरं आहे.
आता ही नेहा एकटी बोलते आहे आणि मी फक्त ऐकते आहे. <laughs>
हो हो.
खूप धन्यवाद युनिव्हर्स, खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. खूप म्हणजे खरंच मला खूप मदत मिळाली रेकीची. किती आभार मानावे तेवढे कमीच आहेत रेकीचे, ब्रह्मांडाचे, तुमचे सुद्धा. मी आणि खरं तर मी तुमच्यावरती खूप विश्वास ठेवला की म्हणजे जेव्हा जेव्हा माझ्या असे मनामध्ये किंवा असं विचार आले निगेटिव्ह, तर तुमचे शब्द की लगेच कट करायचं, मी लगेच कट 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 असं करते, येतच नाहीत विचार. असं मन मोकळेपणाने आता सर्व कामं करत असते घरात. एवढा मोबाईल सुद्धा हातात जरी असला तरी माझा रेखीचाच विषय असतो, एवढंच असतं, बाकी इतर आता काहीच नाही.
येस, खूप छान. खूप छान नेहा, अशाच मस्त छान राहा, आनंदी राहा, हसत खेळत राहा, तुमचं कुटुंब छान सुंदर ठेवा आणि तुमच्या माध्यमातून अनेक लोकांच्या आरोग्यामध्ये छान बदल घडवून आणा.
हो.
स्वतः सुद्धा आर्थिकतेने संपन्न व्हा आणि इतरांना सुद्धा ऊर्जा पुरवा.
मी तर हो, मी तर अशी प्रार्थना करेन की प्रत्येक घरोघरी हा व्हिडिओ पोचावा आणि गृहिणींपर्यंत पोचावा, गृहिणींनी जॉईन व्हावं, कारण की खूप मदत मिळते रेखीच्या माध्यमातून. अनेक प्रश्न असतात, अनेक प्रश्नांचे तुम्हाला न सांगताही तुम्ही प्रश्न पूर्ण सोडवता. मी तुम्हाला एकही प्रश्न सांगितला नाही, पण खूप मला प्रश्नांची उत्तरं मिळाली. खरं माझा प्रॉब्लेमही तुम्हाला सांगितला नाही मी, तरीही मला जे ज्ञान मिळालंय ते खरंच मी आत्मसात करणार आहे. खूप असं ज्ञान मिळालं आहे, ते कुठेही मला कोणाकडेही मी मन मोकळं केलं असतं तरीही मला हे ज्ञान जे मिळालं आहे ते ज्ञान मिळालं नसतं, कधीच मिळालं नसतं.
तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला जो काही होता XYZ?
हो, आता मी शांत असते. मी जास्त काही हे करत नाही. म्हणजे माझं कसं असायचं, माझं चुकलं नाही तरी मला कोणी चुकीचं ठरवलं तर मला राग यायचा.
खूप छान.
खरं तर कसं असतं मॅडम, की भांडणं ही का होतात भांडणं? एकमेकांना समजून नाही घेतलं ना तर भांडणं होतात. कोणताही प्रश्न असू दे, पण समजूतदारपणे समोरासमोर बसून सोडवायचाच असतो. काही प्रॉब्लेम होत नाही, सुटतात प्रश्न. पण काही माणसं अशी असतात ना की बोलून जातात, पण ते त्यांना स्पष्टीकरण विचारलं तर सांगत नाही की का बाबा तू असं बोलला आहेस किंवा का बोलली आहेस, हे विचारलं तर त्याचं स्पष्टीकरण देत नाही, मग राग येतो. बोललात तर ते स्पष्टीकरण तरी द्या, असं माझं म्हणणं असतं. तसं होत नाही ते.
आता काय वाटते?
<chuckles> आता खूप छान वाटतं. आता मला वाटतं की असं खरं तर म्हणजे असं 2011 पासून मला वाटतं 2011 पासून मॅडम मला हे मिळाले असते तर.
<laughs> आता आपण 2011 पासून आयुष्य जगायला सुरुवात करूया पुन्हा.
<laughs> असं होतं. हा, मी म्हटलं किती गोष्टी मॅडमना सांगितले असते.
हो ना?
खूप वाटत असतं सारखं फोन करायचे मॅडमना, पण तुमचा एवढा सगळा संसार आहे, एवढा परिवार आहे, त्यांना सांभाळायचं आहे आणि तिथे आपण काय सारखं सारखं मॅडमना प्रश्न विचारत राहायचं. जे मॅडम सांगतायत त्याच्यातून आपण ज्ञान घेऊन पुढे सारायचं.
<laughs> खूप छान, खूप छान. खूप समजूतदारपणा, खूप स्वतःला तयार केलं, स्वतःची डेव्हलपमेंट केली आणि स्वतः स्वतःचा केलेला विकास असं म्हणूया. कुठंच पर्सनल मदत घेतली नाही. ओके. आणि हे तुमच्या कुठंच पर्सनल दुसऱ्याची पण घेतली नाही आणि मला पण खरंच त्रास नाही दिला नेहा.
नाही नाही, मदत कोणाची नाही घेत.
जे काही सुरुवातीचे दिवस असतील तेव्हा जे काही असेल थोडंसं शेअरिंग, पण त्यानंतर मात्र नेहा स्वतः पुढे निघाल्या.
नाही. हा.
मला माझं निरीक्षण एकदम आहेच. आहे म्हणजे आहेच. पण नेहा स्वतः पुढे निघाला आणि दिवसेंदिवस स्वतःचा ऑरा छान, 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 छान स्ट्रॉंग केला.
हो.
आता ना कशाची भीती, ना नकारात्मक ऊर्जांची, ना नकारात्मक विचारांची, ना बाहेरची, ना कशाचीच नाही. आता फक्त स्ट्रॉंग आहे. आहे ना?
हो. म्हणजे मी बाहेर मला असं काम वगैरे करू शकत नाही बाहेर, कारण इथे कसं खेड्यामध्ये कामाचं वगैरे एवढं काही हे नाहीये आणि ते धुनी भांडीचं वगैरे हे काय आपल्याला परवडणार नाही. माझं शिलाई मशीनचं आहे, ते आता मी सुरू करणार आहे. बरेच दिवस मी ते पड ठेवलं होतं, कारण की एखाद्याचं ब्लाऊज आलं तर ते आपलं माइंड व्यवस्थित असायला हवं, बिघडलं तर गेलं सगळं. त्यामुळे मी हातात घेत नाही, पण ते काम मी आता सुरू करणार आहे.
बरोबर.
<chuckles> जॉईन करता येईल.
येस, आणि नक्कीच नेहा तुम्ही म्हणता तसा तुमचा व्हिडिओ प्रत्येक महिलेपर्यंत, प्रत्येक गृहिणीपर्यंत पोहोचो अशी आपण प्रार्थना करूया आणि तुम्ही सुद्धा तुमचा व्हिडिओ अनेक गृहिणींपर्यंत पाठवा.
हो, खूप खूप गरज आहे. हो, व्हिडिओ मी टाकते आणि मी माझ्या भावाला सुद्धा जॉईन केलं होतं.
सुनील पळसमकर म्हणून रविवारच्या सेशनला बसला होता, त्याला मी आवर्जून सांगितलेलं की तू हे सेशन जॉईन कर म्हणून.
खरंय, खरंय. होईल, होईल.
हो, माझ्या भावंडांना सुद्धा सांगितलं, त्यांनी मला म्हणजे त्यांनाही खूप बरं वाटलं.
हळूहळू.
बोलले तू आमच्या घरातून तू एक हे केलंयस, रेकी खूप छान असते, तू केलंयस, खूप छान केलंस तू, असं मला भाऊ वगैरे माझा सांगत होता, म्हणजे माझ्या काकांचा.
नेहा, तुमचा परिवार पूर्ण जोडणार, काळजी करू नका. तुमचा सोल फीवर आहे, तुम्हाला त्यांच्यापर्यंत ऊर्जा पोहोचवायची आहे, नक्कीच पोहोचेल.
हो, माझी इच्छा आहे.
एक व्यक्ती घरामधली आली की आपोआप आपोआप येतो.
हो.
बघा ना, आता विद्याताईंचा परिवार, सपकाळताईंचा परिवार, प्रीतीचा परिवार, किती कसे परिवार आहेत आपल्या सेशनमध्ये, किती परिवारचे परिवार जुडले आहेत. मोनिकाचा परिवार. ओके, किती सांगावे आपली सिद्धीचा परिवार, सगळ्यांचे परिवार जुडले आहेत.
हो, कारण काही प्रश्न कुठे, हो कुठे,
तुमचा सुद्धा जुडणार.
कारण 100% रेकीकडे आणि तुमच्याकडे जॉईन झालं तर त्यांचे सर्वांचे प्रश्न सुटणारच.
<laughs> त्या ब्रह्मांडाला प्रार्थना करूया आपण की तुम्ही हे प्रश्न सोडवण्याची क्षमता किंवा त्यांच्यामध्ये त्या क्षमता निर्माण करा की जे जे हवं आहे ते ते त्यांना मिळू दे.
100% गॅरंटी आहे.
Thank you universe, thank you, thank you, thank you, thank you Neha.
Thank you, thank you madam, खूप खूप धन्यवाद.
आत्मा नमस्ते नेहा.
आत्मा नमस्ते. खूप फास्ट बोलली.
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
आनंदी आनंद सगळे. खूप खूप धन्यवाद.
खूप छान, खूप छान नेहा, खूप छान.